कचरा ही एक फार मोठी समस्या होत चालली. याची योग्य प्रकारे विल्हेवाट लावणं देखील गरजेचं. त्याचं विभाजन करून त्याचा योग्य प्रकारे सदुपयोग केला तर निश्चितच फायदा हा होत असतो. जसं की ओला कचरा तो जर आपण घरातच जिरवला तर त्यापासून खत निर्मिती करू शकतो, तसंच गॅस निर्मिती देखील करू शकतो. अशाच गॅसची निर्मिती केली आहे आल्हाद देशपांडे यांनी. कमी जागेत व कमी खर्चात तयार होणारं सहजअंकुर म्हणजेच बायोगॅस प्लांटची निर्मिती केली व त्याचे पेटंट व ट्रेडमार्क देखील मिळवले. परंतु याचे उपयोग काय आहेत व ते कशा पद्धतीने तयार करण्यात आलं याविषयीची माहिती जाणून घेऊयात.
चाळीस वर्ष बायोगॅसच्या टेक्नॉलॉजीमध्ये काम करतोय. आणि गेल्या आठ ते दहा वर्षापासून कचऱ्याच्या समस्येवरती काहीतरी करावं अशा उद्देशाने मी kitchen waste, farm waste, garden waste या सगळ्यापासून काय करता येईल असा विचार केला आणि एक बायोगॅस बनवला, याची अंतर्गत योजना जास्तीत जास्त सरफेस एरिया केस सारखा किंवा हनीकॉम्ब सारखा करून Digester बनवला आणि त्याच्यामध्ये हे सगळं मटेरियल बारीक करून त्याची स्लरी बनवून टाक टाकण्याचं हे केलं आणि त्याचा रिझल्ट अतिशय उत्तम आला. मग आता हे पेटंट समा समाज उपयोगी ठरावं आणि कमर्शियल व्हावं या दृष्टिकोनातून आपण ते करण्याचे प्रयत्न सुरू केले आणि त्याला अतिशय चांगलं यश मिळालं. म्हणजे जिथे जिथे आपण आता हे प्लांट केले तिथे तिथे घरातला म्हणजे किचन मधला कचरा बाहेर टाकण्याची गरज लागत नाही आणि त्यापासून उत्तम प्रकारचं खत आपल्याला मिळतं. म्हणजे उत्तम प्रकारचं म्हणजे ज्याच्यामध्ये एन पी के कंटेंट असतात, जे युरियामध्ये असतात, जे सुफलामध्ये असतात, जे डीएपी मध्ये असतात, म्हणजे जी काही केमिकल फर्टिलायझर्स आहेत त्यांच्यामध्ये जे कंटेंट आढळून येतात तेच कंटेंट ह्याच्यामध्ये पण मिळतात. फक्त आता हा अभ्यास करायचा शिल्लक राहिला की किती क्वांटिटी वापरली की आपल्याला केमिकल फर्टिलायझर एवढं उत्पन्न मिळू शकेल. घरगुती वेस्ट डिस्पोजल करण्यासाठी, त्यापासून खत निर्मिती करण्यासाठी, गॅस मिळवण्यासाठी साधारण आपल्याला वीस हजार रुपये कमीत कमी खर्च येतो आणि चार कुटुंबांचा किंवा पाच कुटुंबांचा कचरा एकत्रित करून केला तर सव्वा दीड लाख रुपयापर्यंत खर्च येतो आणि एका कुटुंबासाठी पुरेल एवढा गॅसही निर्माण होतो आणि दहा कुटुंबांसाठी पुरेल एवढं खतही निर्माण होतं. आणि हेच खत आपण शेतीला वापरलं तर आत्ता जे काही योजना आहे किंवा सेंद्रीय खत वापरा म्हणून जे काही हे चाललेलं आहे त्याचं हे अतिशय चांगलं आहे. म्हणजे पूर्वी कन्व्हेन्शनली आपण शेणखतच वापरत होतो, आता आपण जे वापरतोय ते केमिकल फर्टिलायझर वापरतो आणि सगळे केमिकल आपण खातोय. तर चांगल्या प्रकारचं खायला मिळावं, हेल्थ सुधारावी, एन्व्हायरमेंटला मदत व्हावी, अशा सगळ्या दृष्टिकोनातून याचं आपण संशोधन केलं, ते बनवलं आणि ते शंभर टक्के यशस्वी केलंय आणि ते आता आपण लोकांकडे करतोय. आजपर्यंत आपण जवळजवळ तेरा चौदा ठिकाणी हे बसवलेलं आहे. म्हणजे शेतावर बसवलेलं आहे, इन्स्टिट्यूशनमध्ये बसवलेलं आहे, वैयक्तिक घरामध्ये बसवलेलं आहे, कंपनीमध्ये बसवलेलं आहे आणि हे सगळीकडे याचा अतिशय चांगला रिझल्ट आपल्याला मिळालेला आहे. कारण आपलं ऑर्डर केलं सगळं कस्टमाइज डिझाईन डिझाईन असल्यामुळे ऑर्डर केल्यानंतर साधारण आपलं हे एक महिन्याभरामध्ये आपण ते इन्स्टॉल करून देतो. आता याच्यामध्ये आणखीन एक असा फायदा होतो की रोजगार निर्मिती पण होऊ शकते. म्हणजे याचं मार्केटिंग आहे, याचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, याची खत विक्री आहे. अशा प्रकारे आपण एक प्रकारे रोजगार निर्मितीला पण खूप मोठ्या प्रमाणावर हातभार लावू शकतो. ड्राय खत तयार केलं, लिक्विड खत तयार केलं आणि स्प्रे पण तयार केला. म्हणजे लोकांना ड्रीप मधून वापरता येईल, फवारा देऊन वापरता येईल, फ्लड इरिगेशन मध्ये वापरता येईल, असं सगळ्या प्रकारे कसं वापरता येईल असं केलं.
आपण जर पाहिलं तर या कचऱ्याच्या माध्यमातून गॅस निर्मिती तर होतेच, परंतु खत देखील तयार केले जातं व याची क्वालिटी अतिशय चांगली असते. तसंच कमी जागेत असल्यामुळे तुम्ही कुठेही बसवू शकता, जसं घर, शेत, बाल्कनी इत्यादी विविध ठिकाणीही आपण बसवू शकतो. Prachi Kedari, local eighteen, Pune.